नमस्कार, मी पंजाब डख हवामान अभ्यासक, मुक्काम पोस्ट गुगळी, धामणगाव, तालुका सिल्लोड, जिल्हा परभणी. म्हणजे अशी असती, म्हणजे निसर्गाचं एक असं एक गणित ठरलेलं असतंय, जर खूप अचानक थंडी वाढली तर त्याला निसर्ग परत दाबण्यासाठी येत असतो. दिवसा थोडं अंशतः ढगाळ राहणार आहे. 25 जानेवारीपर्यंत आभाळ ढगाळ राहणार आहे, पाऊस काय येणार नाही, रात्रीच्या मात्र थंडी राहणार आहे. म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. फक्त पूर्व विदर्भामध्ये अमरावती, चांदूर बाजार, दर्यापूर, तसेच वर्धा, भंडारा, चंद्रपूर, नागपूर त्या भागामध्ये ढगाळ वातावरणासहित कुठंतरी मध्ये पूर्व विदर्भात तुरळक ठिकाणी कुठंतरी पावसाच्या सरी पडतील, फक्त पूर्व विदर्भामध्ये. म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. पूर्व विदर्भातच तुरळक ठिकाणी काही भागामध्ये तुरळक सरी येते. त्याच्यामध्ये बघायचं झालं तर अमरावती, चांदूर बाजार, वर्धा, नागपूर, भंडारा त्या भागामध्ये थोडेफार पावसाच्या सरी पडतील, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. 25 जानेवारीपर्यंत फक्त पूर्व विदर्भामध्ये ढगाळ वातावरण आणि थोडी पावसाची थोडी शक्यता आहे. सगळीकडे पाऊस नाही, सर्वदूर नाही पूर्व विदर्भात, म्हणून हे देखील अंदाज त्यांनी लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर पश्चिम विदर्भात देखील दिवसात ढगाळ वातावरण राहणार आहे आणि रात्रीच्याला परत थंडी राहणार आहे, म्हणून हे देखील अंदाज लक्षात घ्यायचा.